मोर्शी पोलिसांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या अट्टल टोळीवर मोठी कारवाई करत तब्बल सव्वीस चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. एकूण नऊ लाख वीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दोन आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत.
मोर्शी पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या अनेक मोटरसायकल चोरी प्रकरणांची कोडी सोडविण्यासाठी ठाणेदार अशोक लांडे यांनी विशेष गुन्हे उघडकीस पथक तयार केले होते. या पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार अट्टल मोटरसायकल चोर लवकेश उर्फ ललित गजेंद्र भोगे, वय वर्ष पंचवीस, हा मोर्शी शहरातील महाराष्ट्र कॉलनीमध्ये भाड्याने राहत असल्याची माहिती मिळाली. कलम तीनशे तीन दोन बी एन एस अन्वये चोरी गेलेल्या हिरो होंडा स्प्लेंडर प्लस या मोटरसायकली संदर्भात पोलिसांनी आरोपी लवकेशला ताब्यात घेतले. तपासात त्याने गुन्ह्याची कबुली देत मोटरसायकल गौरव सुरेशराव जामोदकर, वय वर्ष सव्वीस, राहणार खेड याला विकल्याचे सांगितले. गौरवला पोलिसांनी शोधून अटक केली आणि त्याच्या ताब्यातून चोरीची मोटरसायकल जप्त करण्यात आली. त्यानंतर दोन्ही आरोपींची पोलिसांनी कौशल्यपूर्ण चौकशी केल्यावर धक्कादायक माहिती समोर आली. त्यांनी एकूण सव्वीस मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी मोर्शी, अमरावती शहरातील गाडगेनगर, सिटी कोतवाली, राजापेठ, वाशिमच्या कारंजा लाड आणि अकोल्याच्या मूर्तिजापूर या विविध ठिकाणी चोरी गेलेल्या पंचवीस गुन्ह्यांचा तपशील उघडकीस आणून सर्व मोटरसायकली जप्त केल्या. या उत्कृष्ट कामगिरीमुळे अनेक पीडित नागरिकांना दिलासा मिळाला असून पुढील तपास सुरू आहे.